नमस्कार मित्रांनो, मी dowser Prashant आपलं स्वागत करतो भुजलधारामध्ये. मित्रांनो, हा बोरवेल पॉईंट करत असताना या बोरवेल पॉईंटला मोठ्या प्रमाणात पाणी लागलं होतं आणि त्या प्लॉटमध्ये पाणी फार प्रमाणात वाहिलं होतं. परंतु मित्रांनो, या बोरवेल पॉईंटला एक प्रकारे पोकळी लागलेली आहे. तर मित्रांनो, आता मी या बोरवेलचा येणाऱ्या पाण्याच्या धारा चेक करत आहे आणि एक पाण्याची धार मला मिळालेली आहे. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या पाण्याच्या धारेवर चालत असताना त्या पाण्याच्या धारेवर जर तुमचं जवळजवळ पॉईंटजवळ येत असताना जर तुमचे रॉड फाकले तर ते त्याच प्रमाणात फाकत जातील किंवा ज्या प्रमाणात पोकळी आहे त्या प्रमाणात फाकत जातील आणि त्याच धारेवर ज्या ज्यावेळेस तुम्ही चालत जाल त्यावेळेस ते परत जिथं पोकळी पूर्ण होईल तिथं ते जुळून सरळ होतील. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही दोन रॉड जवळजवळ धरता त्यावेळेस तुम्ही पाण्याच्या धारेवर चालत असताना त्या तुमच्या हातातील ते दोन रॉड तुम्हाला त्या पाण्याच्या धारेची दिशा दाखवत असतात. परंतु जिथं पाण्याची पोकळी किंवा असं ठिकाण भेटतं की तिथं ओलावा आहे किंवा तिथं प क्षार आहेत, अशा ठिकाणी तुमच्या हातातील रॉड हे त्या पोकळीच्या प्रमाणे फाकतील आणि जसं पोकळी संपेल त्याप्रमाणे ती रॉड परत सरळ त्या पाण्याच्या धारेच्या दिशेने येतील. मित्रांनो, अशा प्रकारे रॉड दोन ठिकाणी रिस्पॉन्स देतात, जिथं पोकळी आहे अशा ठिकाणी किंवा जिथं वाळू आहे अशा ठिकाणीही रॉड अशा प्रकारे रिस्पॉन्स देतात. त्यावरून तुम्हाला कळून जातं की तिथं मिळालेलं पाणी साठ्यातलं आहे किंवा चालू धारेतलं आहे. तर मित्रांनो, या बोरवेलला येणारी पाण्याची धार ही अतिशय बारीक होती आणि तिथं एक प्रकारे पोकळी असल्यामुळं तिथं मोठं पाणी निघालेलं होतं. मित्रांनो, तुम्हालाही असा अनुभव आला असेल तर नक्की हा प्रयोग करून पहा आणि तुमचा अनुभव मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.